जगात पुराचा कहर काही थांबायचं नाव घेत नाहीये. भारतात मोसमी पावसामुळे अनेक राज्यांमध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. दुसरीकडे चीन, अमेरिका, युरोप, आफ्रिका अशा साऱ्याच खंडांमध्ये पुराचा हाहाकार पाहायला मिळतोय. अलीकडेच दक्षिण चीनमध्ये व्हिएतनाम, दक्षिण चीनमध्ये विफा चक्रीवादळानं धुमशान घातलं. तर अमेरिकेत जून जुलै दरम्यान आलेला पूर ओसरत नाही तोच पुन्हा तिथं पूरस्थिती निर्माण झाली आहे. आफ्रिकेतही वेगळी स्थिती नाही. इथिओपिया या देशातही पुरानं कहर केलाय. पाहूया जगात पुन्हा कुठे कुठे पुराचा तडाखा बसलाय ते. जगभरात पुन्हा पुराचं थैमान. चीन, अमेरिका, युरोपमध्ये पुन्हा पूर. आफ्रिकेच्या इथिओपियात पुराचं तांडव. युरोपच्या स्पेनला मुसळधार पावसासह गारपिटीनं जोरदार तडाखा दिलाय. गेले दोन दिवस तिथं मुसळधार पावसानं हाहाकार उडवून दिला. पावसामुळे मर्सिया शहरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. मुसळधार पावसासह गारपिटीचाही खच जागोजागी दिसतोय. मर्सियातील कारावाका देला क्रूजमधील अनेक व्हिडिओ समोर आले. सुरुवातीला गारपीट झाली आणि त्यानंतर मुसळधार पाऊस सुरू झाला. मात्र पावसानं जराही उसंत न घेतल्यानं पूरस्थिती उद्भवली. पुराच्या पाण्यासह गाराही वाहून जाताना दिसल्या. पावसासह पुरामुळे जनजीवनावर परिणाम झालाय. फ्रान्समध्येही मुसळधार पावसामुळे पूरस्थिती उद्भवली आहे. फ्रान्सच्या आयनेमधील बोहेन एन वर्मँडोमध्ये रस्तेही पुराच्या पाण्याखाली गेले. वाहतुकीलाही फटका बसलाय. अनेक वाहनं पाण्यात बुडाली आहेत. तर इटलीमध्येही पूर आलाय. काही दिवसांपूर्वीच इटलीच्या बार्दोनेक्कियामध्ये पूर आला होता आणि आता इटलीच्या सॅन मार्टिनोमधल्या न्यूहाऊस या गावालाही पुराचा जबर फटका बसलाय. यात नदीवरील पूल वाहून गेलाय. सुदैवाने इथं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. तर अमेरिकेत पुन्हा एकदा टेक्सास आणि न्यू मेक्सिकोमध्ये पूर आलाय. तिथं पुन्हा अतिवृष्टी झाल्यानं पूरस्थिती उद्भवली आहे. न्यू मेक्सिकोच्या रुइडोसोमध्ये जुलै महिन्यात तिसऱ्यांदा पूर आलाय. त्यात एक मोबाईल घर पूर्णतः वाहून गेलंय. अनेक रस्ते, पूल पाण्याखाली गेले. त्यामुळे जनजीवनावर परिणाम झालाय. रुइडोसोमध्ये तीन जणांचा पुरात बळी गेल्याची माहिती आहे. तर पुराच्या पाण्यात अडकलेल्या पाच जणांना वाचवण्यात यश आलंय. रुइडोसो हे पर्वताच्या कुशीत वसलेलं गाव आहे. त्यामुळे डोंगरावरून खळाळून वाहत येणाऱ्या पुराच्या पाण्यामुळे इथं सर्वाधिक नुकसान होण्याची भीती आहे. पुराच्या पाण्यात घरासह अनेक वास्तूंचं नुकसान झालंय. अनेक ठिकाणी झाडांची पडझड झाली आहे. तर टेक्सासमध्येही पुन्हा पूर आलाय. जुलै महिन्याच्या सुरुवातीला टेक्सासमध्ये या शतकातला सर्वाधिक महाभयंकर पूर आला होता. त्यात एकशे वीसहून अधिक जणांचा बळी गेला होता. पुन्हा आलेल्या पुरात मात्र सुदैवानं कोणत्याही जीवितहानीची माहिती नाही. तर पूर्व आफ्रिका खंडातील इथिओपिया देशालाही मुसळधार पावसाचा तडाखा बसलाय. इथंही महाभयंकर पूर आलाय. पुराच्या पाण्यात अनेक वाहनं बुडाली आहेत. पाण्याबरोबर वाहनं वाहून जातानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. आडिस अबाबा या लोकप्रिय पर्यटन स्थळाला या पुरानं फटका बसलाय. ओरामिया प्रदेशातील पश्चिम शेवा जिल्ह्यातील मुगेर शहराच्या आग्नेय परिसरात मोठा पूर आलाय. दुसरीकडे आशिया खंडात तर अनेक ठिकाणी मुसळधार पावसानं कहर केलाय. भारतासह पाकिस्तान, चीनमध्येही पावसानं धुमशान घातलंय. चीनच्या हेबेई प्रांतासह इनर मंगोलियामध्येही पूर आलाय. इनर मंगोलियामध्ये या महिन्यात दुसऱ्यांदा पूर आलाय. तर हेबेई प्रांतात मुसळधार पावसामुळे भीषण भूस्खलन झालंय. त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय.
तर व्हिएतनाम, थायलंड या दक्षिण आशियाई देशांमध्ये अजूनही विफा चक्रीवादळाचे परिणाम पाहायला मिळत आहेत. व्हिएतनामधील बॅनवे या हायड्रो इलेक्ट्रिक धरणाचे सर्व दरवाजे पूर्णतः उघडण्यात आले. गेल्या पाच वर्षातला हा दुर्मिळ प्रसंग असल्याचं बोललं जात आहे. व्हिएतनाममध्ये या विफामुळे सुमारे चाळीस जणांचा मृत्यू झालाय. तर फिलिपाईन्समध्येही विफानं धुमाकूळ घातला, यात अनेक बळीही गेलेत. दरम्यान फिलिपाईन्समध्ये पुराच्या पाण्यात रस्ते उखडून निघाले. अनेक रस्ते पूल पाण्याखाली गेले. अशाच पाणी साचलेल्या रस्त्यावरून एक वृद्ध बाईकसह वाहून जात होता. सुदैवानं त्याला आजूबाजूच्या नागरिकांनी वाचवलं. दरम्यान विफामुळे फिलिपाईन्समध्ये सुमारे एकोणतीस जणांचा मृत्यू झालाय. तर थायलंडमध्ये देखील मुसळधार पावसामुळे सर्वत्र पूरस्थिती उद्भवली आहे. तर उत्तर पाकिस्तानच्या गिलगिट बाल्टिस्तानमध्येही पुरानं हाहाकार उडवून दिलाय. तानगीर इथंही घरांमध्ये, दुकानांमध्ये पुराचं पाणी शिरलंय. गुरुवारी तर एका परिसरात प्रचंड काळं पाणी शिरलं. एखादा सिमेंटचा लोंढा वाहून यावा त्याप्रमाणे काळा कुठ्ठ चिखलच गावात घुसला. पुरामुळे नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. एकूणच जगभरातच मुसळधार पावसासह पुरानं मोठं थैमान घातलंय आणि यात मोठ्या वित्तहानीसह जीवितहानीचीही भीती आहे. Bureau report, N D T V Marathi.